हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कुठेही स्किप करू नका. तर दत्त महाराजांचे आणि स्वामी समर्थ महाराजांचे आज मी तुम्हाला म्हणजे तुम्ही खूप दुःखात आहात, अडचणीत आहात, तुम्ही त्या म्हणजे त्यातनं तुम्हाला मार्ग निघत नाही किंवा तुम्हाला काय करावं काही सुचत नाही, तर तुम्हाला मी 5 गुरुवार 5 प्रकारचे कोणकोणते दान करायचे आहे आपल्याला त्याबद्दल माहिती देणार आहे. 5 गुरुवार तुम्ही हे दान जर केलं तर तुमच्या आयुष्यात कुठले दुःख संकट राहणार नाही. तर तुम्ही हे 5 गुरुवार दान नक्की करा, अगदी भक्तिभावाने करा आणि आपल्या गुरुवर विश्वास ठेवून करा. म्हणून व्हिडिओ कुठे स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ही माहिती तुम्हाला कोणीच देणार नाही, तर अतिशय महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओ कुठे स्किप करू नका. आणि 5 गुरुवारमध्ये तुमचे जर पिरियड्स आले किंवा विटाळ सुतक काही आलं तर काय करायचं ते पण मी पुढे सांगते. तर ज्यांना म्हणजे जी अडचणीत असतील किंवा तुमचे मिस्टर अडचणीत असतील तर तुम्ही महिला करू शकतात किंवा कोणी म्हणजे आपण दुसऱ्यासाठी सुद्धा करू शकतो. दुसऱ्यांना काही म्हणजे अडचण असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. आता 5 गुरुवार आपल्याला का करायचं आहे, कारण गुरुवार आपल्या गुरुला समर्पित आहे. गुरुवारी आपल्या गुरुची आपल्याला भक्ती करायची असते, म्हणून आपल्याला 5 गुरुवार करायचे आहेत. आणि पिवळा रंग हा आपल्या गुरुला अतिशय प्रिय आहे. पिवळा रंग प्रसन्नता देतो. आता सगळ्यात आधी एक गोष्ट म्हणजे जर तुम्ही गुरुवारी स्वामींच्या किंवा दत्त महाराजांच्या दर्शनाला जात असणार तर 11च्या आत जायचा प्रयत्न करा. तर सकाळी 11च्या आत जायचा प्रयत्न करा, नसेल शक्य तर सायंकाळी जा, पण जास्तीत जास्त प्रयत्न 11च्या आत जायचा करा. आता पहिल्या गुरुवारी काय करायचं आहे? पहिल्या गुरुवारी पिवळ्या रंगाचं वस्त्र दान करायचं. आता मी आधीच सांगितलं की पिवळा रंग आपल्या गुरुला समर्पित आहे आणि पिवळा रंग आपल्याला प्रसन्नता देतो. पिवळा रंग आपल्याला ऊर्जा देत असतो. पिवळा रंग आपला ताणतणाव दूर करत असतो. म्हणून पिवळ्या रंगाचं दान कसं करायचं, एखादा मंदिरातला ब्राह्मण असेल त्या ब्राह्मणाला तुम्हाला कपडे दान करायचे आहेत आणि त्यांच्या पत्नीला तुम्हाला पिवळी साडी दान करायची आहे. नसेल शक्य तर ब्राह्मणाला तुम्हाला पिवळं उपरणं दान करायचं आहे आणि त्यांच्या पत्नीला तुम्हाला पिवळ्या रंगाचं ब्लाऊज पीस दान करायचं आहे. तर दुसऱ्या गुरुवारी पिवळे पेढे दान करायचे. म्हणजे पिवळे पेढे तुम्ही कोणत्याही मंदिरात दान करू शकता. असं काही नाही की स्वामींचं मंदिर पाहिजे किंवा दत्त महाराजांचं मंदिर, कोणत्याही मंदिरात तुम्ही पिवळ्या रंगाचे पेढे दान करू शकता. तिसऱ्या गुरुवारी दत्त महाराजांना किंवा स्वामी समर्थ महाराजांना पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करा. चौथ्या गुरुवारी गूळ किंवा फुटाणे या दोघांपैकी एक वस्तू तुम्हाला मंदिरात दान करायची आहे. आणि यथाशक्ती तिथे मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला त्या दानपेटीत गुप्तपणे दान करायचे. म्हणजे गुप्त दान म्हणजे कोणालाही न सांगितलेलं दान. तर तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं तुम्हाला त्या पेटीमध्ये दान करायचं आहे. आपण नेहमी घेण्याचा विचार करत असतो, पण कधीतरी देण्याचा विचार सुद्धा करायचा.
यामुळे आपण देवांच्या सानिध्यात जातो, म्हणजे त्यांच्या जास्तीत जास्त जवळ आपण जात असतो आणि आपल्या भक्तीमध्ये वाढ होते. त्यामुळे आपले प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागत असतात. तर तुम्ही हे दान कुठल्याही मंदिरात करू शकता. पाचव्या गुरुवारी पुरणपोळीचा नैवेद्य दान करा, म्हणजे पुरणपोळी करा, 1 करा, 5 करा, 10 करा आणि त्या पुरणपोळ्या तुम्हाला मंदिरात न्यायच्या आहे. कुठल्याही मंदिरात नेलं, स्वामींच्या, दत्त महाराजांच्या किंवा कोणत्याही मंदिरात न्या, तिथे दान करा आणि भाविकांना तो प्रसाद वाटा. तर असे तुम्हाला 5 गुरुवार दान करायचे आहे. पहिला झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, चौथा झाला, पाचवा झाला. आता 5 गुरुवार जेव्हा तुम्ही दान करणार तर काय होणार आहे की तुमच्या आयुष्यातले दुःख दूर होणार आहेत. अगदी म्हणजे मनापासून श्रद्धेने करा. बघा, आपण भरपूर गोष्टी करत असतो, पैसा आपण कमवतोय आणि आपल्याला जेव्हा अडचणी येतात आपण ब्राह्मणांकडे जातो, मग ते आपल्याला ही पूजा करा, ती पूजा करा, भरपूर खर्च सांगतात, आपण तो करतो. पण मग मला सांगा, आता ही छोटीशी गोष्ट करायला काय हरकत आहे? तुम्ही करून बघा ना 5 गुरुवार. तुम्हाला जर काही अडचण असेल तर नक्की तुम्ही 5 गुरुवार तुम्ही हे दान करून बघा, नक्की तुम्हाला म्हणजे फरक दिसणार आहे. आणि 5 गुरुवार करायच्या आधी पहिल्याच गुरुवारी तुम्ही देवाला सांगा की तुम्ही कशासाठी ही गोष्ट करत आहात, तुमची काय अडचण आहे ती तुम्हाला सांगायची आहे. जास्तीत जास्त प्रयत्न करा, स्वामी समर्थांचं कुठे मंदिर असेल तर स्वामी समर्थांच्या मंदिरात करायचा प्रयत्न करा. नसेल शक्य तर दुसऱ्या मंदिरात केलं तरी देखील चालेल. तुमच्या मनातली एखादी इच्छा असेल, अडचण असेल, सगळं दूर होणार आहे. आता महिलांचे जर पिरियड्स आले तर काय करायचं, तर मध्ये एखादा गुरुवार तुमचा गेला तर तो सोडून द्यायचा, त्यानंतर तुम्हाला करायचा आहे. म्हणजे आता 5 गुरुवार आहेत तर एक गुरुवार जर तुमचा राहिला तर त्याच्यानंतरचा पुढचा गुरुवार तुम्ही करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. विश्वासाने करा, श्रद्धेने करा, नक्की तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होणार आहे. तुमचं काही दुःख संकट आहे दूर होणार आहे आणि तुमचं सगळं मनासारखं होणार आहे. फक्त भक्तिभावाने स्वामींवर विश्वास ठेवून ही गोष्ट करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.